उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या ताफ्यातल्या वाहनानं एक कुटुंब उद्ध्वस्त केलंय. वेगाची मर्यादा, हायवेवरच्या लेनचे नियम आणि सिग्नल अशा कुठल्याच नियमांची पर्वा न करता VIP लोकांचे लांबलचक ताफे हे तुम्ही आम्ही रोज पाहतो. असाच एक मोठा ताफा 22 नोव्हेंबरला बीडमधून जात होता. ताफ्यात होते राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar. Ajit Pawar हे त्या दिवशी परतूरमधून औसामध्ये प्रचार सभेसाठी जात होते. हो, प्रचार सभेसाठी. तेलगा धारूर महामार्गावरून हा ताफा सुसाट जात होता. दुसरीकडे याच रोडवर कुसुम सुदे आणि त्यांचे पती विष्णू सुदे हे सुद्धा दुचाकीवरून जात होते. धुनकवड फाट्यावरून जाताना ताफ्यातल्या एका वाहनाने सुदे यांच्या दुचाकीला धडक दिली. दुचाकी जोरदार ठोकली गेल्यानं दुचाकीचा चुरा झाला आणि गाडीवरचं कुटुंब हे दूरवर फेकलं गेलं. एकीकडे हे कुटुंब जखमी अवस्थेत पडलेलं असतानाच दुसरीकडे अजित पवारांचा ताफा वेगानं पुढे निघून गेला. कदाचित हे कुटुंब रुग्णालयात पोहोचायच्या आत ताफा हा योग्य ठिकाणी पोहोचलाही असेल. MH 02 GH 5732 या Ajit Pawar यांच्या ताफ्यातल्या अग्निशमन दलाच्या वाहनानं विष्णू सुदेंच्या या दुचाकीला धडक दिली होती. यावेळी विष्णू सुदे यांची दुचाकी बाजूला फेकली गेली आणि गाडीवरचं दाम्पत्य आणि दोन लहान मुली गंभीर जखमी झाल्या. अपघाताची घटना कळल्यानंतर ग्रामस्थांनी तातडीनं तत्परता दाखवून जखमींना धारूरमध्ये रुग्णालयात भरती केलं. पण या अपघातातील महिला कुसुम सुदे यांची प्रकृती गंभीर होती. कुसुम सुदे यांना लातूरच्या सह्याद्री रुग्णालयात भरती करण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले, पण शेवटी 25 नोव्हेंबरला त्यांचा मृत्यू झाला. कुसुम सुदे यांच्या पश्चात आता पती विष्णू सुदे आणि दोन मुली असं त्यांचं कुटुंब आहे. ते सुद्धा अपघातात जखमी झालेले आहेत. असं सगळं हे कुटुंब एका क्षणात उद्ध्वस्त झालंय. Ajit Pawar यांच्या वाहनातील ताफ्यानं धडक दिल्याची चर्चा होत असतानाच दुसरीकडे हे वाहन Ajit Pawar यांच्या ताफ्यापासून दूर होतं, ताफा पुढे निघून गेलेला होता असं सुद्धा स्पष्टीकरण समोर येत आहे. पण दुसरीकडे ताफ्यातल्या सरकारी वाहनानं या दुचाकीला उडवल्यामुळे या अपघातानंतर स्थानिकांमध्ये सध्या संताप आहे. या अपघाताची चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी होते. ताफ्यातील वाहनांच्या वेगावरून आता नागरिकांमध्ये रागही पाहायला मिळतोय. कदाचित या कुटुंबाला आर्थिक मदतही मिळेल, पण या कुटुंबातली आई गेल्यानं हे नुकसान कसं भरून निघणार हा सवालही कायम राहणार आहे. याच प्रकरणानंतर आता VIP culture आणि त्यामुळे सामान्यांना होणाऱ्या त्रासाचीही चर्चा होते.
तुमच्या सेवेसाठी तुम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आणि मंत्र्यांचा ताफा सुसाट येतो. तुम्ही ट्रॅफिकमध्ये थांबलेले असतात, ताफा वाऱ्याच्या वेगानं पुढे निघून जातो आणि तुम्ही तेव्हाही ट्रॅफिकमध्येच अडकलेले राहतात. तुमच्या डोक्यात तीव्र सनक जाते आणि तुमच्या तळपायाची आग मस्तकात पोहोचायच्या आधी मंत्री महोदय हे पुढच्या सभास्थळी पोहोचलेले असतात. फक्त मंत्रीच नाही तर बडे नेते, सत्ताधारी नेते, विरोधक असे अनेक दिग्गज याच स्टाईलनं राज्यभर फिरताना दिसतात आणि अनेकदा याच पॅटर्नला सुरक्षेचंही कारण दिलं जातं. VIP culture संपवण्यासाठी मंत्र्यांच्या गाड्यांवरचे लाल दिवे गेले, मात्र बडेजाव अजूनही संपलेला दिसत नाही. सर्वसामान्यांसाठी असलेल्या वेगाच्या, लेनच्या आणि वाहतूक नियमांच्या मर्यादा या VIPंना नसतात का, असा सवाल आता सर्वसामान्यांमधून उपस्थित होतोय. या सगळ्या घटनांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही नक्की कमेंट करा. बीडहून विनोद जिरेसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.